ह्या अलाउड नाहीये पहिली गोष्ट.
तसं परिपत्रक दाखवा मला.
दाखवा मला काय असेल तर.
तुम्ही पत्रक दाखवा ना अलाउड नाही म्हणून. तुमच्याकडे पत्रक पाहिजेत ना.
तू घेऊन आला माझ्या.
नाही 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 नाही, परिपत्रक तुम्ही दाखवा मला.
गुन्हा दाखल करावा लागेल का?
हा, गुन्हा दाखल करा ना. कोणता खोटा गुन्हा दाखल करा ना. मागच्या वेळी गेलता तेव्हा.
कुठल्याही गोष्टीचं कसं असतं, आधी चर्चा करावी लागते. चर्चा
3 महिन्यापासून ऐका ना.
काय प्रश्न आहे तुझा? ते बंद कर.
वंदे मातरम. माझं नाव Mahesh harne, Nirbhay Maharashtra party. आज आपण पंचायत समिती शाहपूर इथे आलो होतो आणि काही कारणास्तव गट विकास अधिकारी जे आहेत त्यांना आपण पत्र दिलं होतं की शाहपूर तालुक्यात बरीचशी सामान्य जनता आहे, ती इथे पाणी पिण्यासाठी येते आणि पाणी पिण्यासाठी येत असताना ना त्यांना स्वच्छ पाणी मिळत नाही. त्या संदर्भात आपण त्यांना पत्र दिलं होतं आणि त्यांनी असं सांगितलं की ही इथे पाण्याची व्यवस्था हे सामान्य जनतेला पिण्यासाठी आणि अधिकाऱ्यांना पिण्यासाठी हे पाण्याची टाकी इथे सोर्स केलेला आहे आणि हा इथलेच सर्व अधिकारी पितात. तर इथे मी त्यांना म्हटलं होतं का चांगल्या प्रकारे फिल्टर बसवा, जेणेकरून आहे ना सामान्य जनतेला पाणी प्यायला सुरक्षित आहे. कलम 21नुसार आपला मानवी अधिकार आहे पाणी आणि प्रत्येक कार्यालयाला बंधनकारक आहे. तर इथली सध्याची परिस्थिती पाहिली मी तर साहेब म्हणाले की हीच, आणि त्यांचे शिपाई देखील आले होते की अशी अशी पाण्याची व्यवस्था आहे. तर ही पाण्यासाठी आलो मी. तर आपण पाहाल की इथली जी पाण्याची व्यवस्था आहे ही अतिशय भयंकर आहे आणि या टाकीला कधी क्लीन केलं असं देखील वाटत नाही आहे. आणि आपण एकतर आता चढून पाहणार आहोत की नक्की या टाकीचा किती घाण आहे. तर साहेब म्हणतात की स्वच्छ पाणी आहे, तर किती किती स्वच्छ पाणी आहे ते आपण आता एवढ्यात पाहणार आहोत. एक मिनिट. पाहाल तर याच्यात मुंग्यापासून तर मातीचा पूर्ण ढीग या ठिकाणी असं साठलेला दिसून येईल. हे पाणी जे आहे हे सामान्य जनतेला पिण्यासाठी पंचायत समिती कार्यालय शाहपूर हे देत आहेत. आणि ही इतकी भयानक परिस्थिती आहे की शाहपूर तालुक्यातील किती लोक असो, पत्रकार असो, जे नेहमी या कार्यालयाला येत असतात, या कार्यालयात आल्यानंतर अशी अशी दृश्य दिसतात की सामान्य जनतेला 10 रुपये 5 रुपये इथे कार्यालयात आल्यानंतर बिसलरी घेऊन प्यावी लागते. अशा प्रकारची ही परिस्थिती. आता आपण गट विकास अधिकारी जे आहेत त्यांच्याशी आपण भेट घेऊन बोलणार आहोत. कोण कोंडे साहेब कशाला त्यांना बोलू दे ना, तेच बोलले ना का निघत. बोला साहेब.
बंद कर.
नाही, बंद नाही होणार ते.
जाऊ तुम्ही प्रश्न तिकडे विचारा.
हां, मग तुम्हीच बोलवलं ना मला, मी कुठे स्वतःहून आले. साहेबांना म्हणा ते उघडा, साहेबांशी बोलायचेत मला.
ते असू दे ना. सांगा लवकर जरा त्यांना.
नाही सगळे करणे
लाईव्ह चालू आहे. मी पाण्याची व्यवस्था करायला सांगितली पंचायत समितीला, तर हे बोलतात की इथं पाण्याची आणि त्या टाकीत आहेत ना उंदीरपासून तर अख्खी मातीचा ढीग आहे आणि पाणी पिण्याची जो कलम 21 नुसार आमचा मानवी अधिकार आहे हां या पंचायत समितीमध्ये.
कुठे इथे इथे
कारण का सामान्य जनता जेव्हा येते पाणी प्यायला तेव्हा 10 रुपयाची बिसलेरी बॉटल घ्यायला लागते त्यांना.
आता ते वॉशरूम साफ केलं झालं तर 7-8 महिने तर ते वॉशरूमची अवस्था काय होते?
हां, आता पाण्याची व्यवस्था करायला लागते, पत्र देऊन पण पाण्याची व्यवस्था करत नाही त्यांना सामान्य जनता.
लढो.
हां नमस्कार साहेब. नाही एक मिनटं, मी तुम्हाला पत्र दिलं नव्हतं का?
तुम्हाला पत्र दिलं त्याचं लेखी उत्तर मिळेल.
लेखी उत्तर नाही, तुम्ही म्हणालात की ही पाण्याची व्यवस्था आहे, म्हणालात की नाही?
ते बंद करा पहिले,
नाही नाही नाही, मी काय जाणार, मला फक्त प्रश्नाची उत्तर हवी आहेत ती.
जा तुम्ही मग. प्रश्नाचे उत्तर तुम्हाला मिळते, लेखी मिळते.
नाही लेखी कसे काय, आम्ही जर जोपर्यंत इथून जाणार नाही, जोपर्यंत साहेब मला उत्तर देणार नाही तोपर्यंत मी काही जाणार नाही. येऊ दे मॅडमांना. तुम्ही काय आम्हाला काही घाबरवण्याचा प्रयत्न करता का? आम्ही काही येणार नाही का इथं? तुम्हाला एक पाण्याची व्यवस्था करायला सांगितलं, ती नाही करता येत. नमस्कार मित्रांनो, अशा प्रकारे पंचायत समिती शाहपूर यांच्या अधिकारी भोसले जे साहेब आहेत यांची आरेरावी चालू असते आणि त्यांना लाईव्हमध्ये बोलायचं नाही, कारण का त्यांनी जे खोटी माहिती पुरवली किंवा खोटं सांगितलं गेलं आहे. कधीही पंचायत समिती कार्यालयाला जेव्हा आपण येतो तेव्हा आपल्याला योग्य प्रकारे वागणूक मिळत नाही किंवा योग्य प्रकारे पाण्याची सुविधा मिळत नाही. जो की आपण जे भारताचे नागरिक आहोत या अनुषंगाने आपल्याला पूर्ण जे काही सुविधा कार्यालयाकडून भेटायला हव्या होत्या, परंतु अजूनपर्यंत काय नाही, कोणत्याही प्रकारची सुविधा भेटत नाही. इथं कार्यालयात आल्यानंतर आहे ना पाण्यासाठी देखील आहे ना लोकांना मोठ्या प्रमाणे अट्टाहास करावा लागतो आणि या कार्यालयाच्या बाहेर जेव्हा आपण जातो तेव्हा आपल्याला पाण्याची सुविधा भेटते, जो की पंचायत समिती कार्यालयामध्ये भेटायला हवी होती. त्या संदर्भात आपण पत्र दिलं होतं, BDOंना देखील दिलं होतं, गट विकास अधिकाऱ्यांना देखील दिलं होतं, दोन वेळा आपण भेटलो देखील होतो. तेव्हा आपण त्यांना सांगितलं होतं की पंचायत समिती कार्यालयामध्ये कलम 21 नुसार जो की आमचा मानवी अधिकारी आणि कार्यालयाला प्रत्येक कार्यालयाला पाण्याची व्यवस्था असणं बंधनकारक आहे. तर आपण थोडक्यात लाईव्हमध्ये दाखवलं की पाण्याची व्यवस्था जिथं केलेली आहे ती टाकीची कोणत्याही प्रकारची स्वच्छता नाही आहे.
आणि निरोगी राहील माणूस अशा प्रकारे कोणत्याही प्रकारची त्यांनी सुविधा केलेली नाही. टाकीमध्ये मोठ्या प्रमाणात घाण आहे, तरी आपल्याला गट विकास अधिकाऱ्यांशी भेटायचे आहेत, परंतु गट विकास अधिकारी आहेत ना लाईव्हमध्ये उत्तरं द्यायला समर्थ नाही आहेत आणि उत्तरं देत आहेत ती म्हणतात की पाण्याची व्यवस्था केली, परंतु पाण्याची इतकी घाणेरडी प्रकारे व्यवस्था आहे. तरी आमचं मत आहे की त्यांनी आमच्याशी लाईव्हमध्ये बोलावं. कोण आहे तिथे शिपाई? शिपाई का काय? त्यांना सांगा एकदा, सांगा त्यांना एकदा पुन्हा एकदा.
वीसी सर्वे
साहेब सांगा त्यांना जरा, ऐका ना सर, त्यांना सांगा एक मिनटं का मला भेटायचे आहेत, मी त्यासाठी परवानगी पण घेतली. काय अडचण आहे त्यांना भेटायला? काय खोटं केलं का त्यांनी? आणि इथे जे आता व्हिडिओ आहेत नम्रता निमा चंद्रकांत जगताप, आता जगताप म्हणून आलेले आहेत. आता त्यांच्याकडून तरी अपेक्षा होती, परंतु त्या पण आधीचे जे व्हिडिओ होते त्यांच्यासारखेच निघले.
आले का मी तुमची भेट घालून ज्यांच्याकडे आहे ना त्यांच्याकडे टेबल आहे, ते आले का तुमची भेट घालून.
तिथं काही लिहायला आहे का? द्या इकडं. का नाही बरं भेटत ते? काय कारण आहे? काय खोटं केलं त्यांनी मला पाहिजे पेन द्या ना. आणि याच्या आधी पण भेटलो ना मी त्यांना. एक मिनिट, हे जरा इथे राहू दे.
गेले मॅडम.
हां, कितवा क्रमांक आहे?
आपण ही चिठ्ठी भरलेली आहे त्यांना भेटण्यासाठी आणि याच्या अगोदर पण आपण त्यांना भेटलो होतो, परंतु ते बोलतात की पाण्याची व्यवस्था ही या कार्यालयात केलेली आहे. त्यांना द्या ना, सांगा त्यांना. मी याच्या आधी देखील त्यांच्याशी भेट घेतली होती ना.
रास्ते से जाएंगे ना उधर ऑफिस में, हाँ, बाजार में देखेंगे ना,
देखी नहीं ना
अपन ने कभी ध्यान ही नहीं दिए तो कैसे देखेंगे?
देने का
नहीं, फिर भी क्या करना?
3 दिन में दो दो काढ़े भी सीधा
फिर आता है, सही बात है, जानते नहीं फिर।
का हाँ मैं बोले अभी जो
काय बोलले साहेब?
मॅडम येतील, मॅडमला भेटा आणि VC
मॅडमांना कशाला, त्यांना 5 मिनिटं अगोदर भेटलो, त्यांना काही अडचण नाही. नाही नाही नाही, VC चालू आहे म्हणजे मी 5 मिनिटं अगोदर त्यांना भेटून गेलो ना तुमच्या समोर ना. तुम्हाला सांगितलं ना का पाणी पाहून घ्या म्हणून. पिण्याचं पाणी एवढं थर्ड क्लास का साहेब? तुम्ही पिता का ते पाणी? साहेब बघा, मला जर भेटत नसतील तर मला सांगा, आम्ही कार्यकर्ते सगळे येऊन इथं बसतो, चालेल का तुम्हाला?
साहेबांसमोर द्या.
मला सांगा, तुम्ही पाणी प्याल का ते? एवढं खराब पाणी आहे आणि तुम्हाला समजायला पाहिजे ना, सामान्य जनता इथे येते, त्यांना पिण्याचं पाणी तर करा. तुम्ही विचारलं पण नाही अजूनपर्यंत कोणाला काही इथं पाणी पाहिजे हवं आहे की नको आहे. जो आमचा 21 कलम 21 नुसार मानवी अधिकार आहे, कार्यालयात आल्या आल्या पहिले सामान्य जनतेला पाणी विचारायचा असतो. मी तोपर्यंत बाहेरचं दृश्य दाखवतो अजून.
एक दिन मैंने बोला ना, बोले मेरे को तुम्हाला नाही काम करता असेल तर मी काय तुम्हाला थांबायचं असेल तर थांबा.
मॅडम किती वाजता येतात?
हाँ, फिर उनका अपना फॉर्म भरेगा. हाँ.
साहेब किती उशीर लागणार त्यांना अजून? झालं साहेबांचं झालं पिशी इकडे बोलवा ना पोलिसांना, काही फरक नाही पडत. तुमच्याकडे उत्तर नाही, खोटी उत्तर आहे ते काही आम्हाला सांगणार का तुम्ही? आमचा काही जीव घेता का दूषित पाणी पाजून? पाण्याची व्यवस्था करा सांगितली होती, पाण्याची पिण्याची व्यवस्था आहे आणि आता दूषित पाणी पाजतात का आम्हाला ते? आणि आमच्यासारखे जेव्हा कार्यकर्ते येतात ना तेव्हा तुम्ही खोटे गुन्हे दाखल करता, पोलिसांना बोलवता, काय गरज आहे तुम्हाला? फक्त पाण्याची व्यवस्था करायला सांगितलं ना,
हाँ, वो बोले कि 10 तारीख है, वो आया नहीं ना जज, तो अभी 10 तारीख है.
तेवढं नाही करता येत का तुम्हाला? एवढं दूषित पाणी लोकांना पाजता तुम्ही.
हाँ, ये अभी 3 दिन आज के साथ है ना, 8, 9, 10. वो पेपर है क्या देखो ना, तुम्हारा भी रहेगा तो चलेगा ना चालू.
म्हणून तुम्हाला आलो होतो, पण तुम्ही बोलणार आहेत ना, तुम्हाला इथले सगळे नियम माहिती आहे. आमच्या सारख्याला तुम्हाला तर ओरडून दाखवायचं
अरे तो हम कुछ भी अपने को
अहो खोटे गुन्हे दाखल करतात.
आहे ना.
जर आम्ही आता ते पाणी आहे ना, तर टाकीत आहे ना पार पाखरं पडलेत, मातीचा पूर्ण ढिगार आहे आणि तिथे बोलतात का ते पिण्याचं पाणी आहे आमच्या.
अच्छा, वो रजिस्टर नंबर है ना तुम्हारे?
म्हणजे लोकांना तुम्ही दूषित पाणी पाजून मारताय का?
वो तो अभी देंगे फिर भी मैं बोली तुम आपको आते तो बोला तुम्हारा भी चलेगा.
तरी पण मी महिन्यापासून सांगतोय का पाण्याची व्यवस्था करा, पाण्याची व्यवस्था करा, ते नाही करतायत का त्यांना?
तुम्हाला पहिले लेखी निवेदन दिलं, तुम्हाला
लेखी निवेदन दिलं तरी पण ते जर असं करतात ते चुकीचं आहे ना.
हाँ हाँ, तो वो बोलते हैं वो आते ही वैसा तो
मी येऊ?
मी बोललो.
वो अभी तक पहुंचा नहीं, वो आया नहीं.
नाही, बंद नाही होणार ते. हां हां, नाही नाही, अलाउड नाही. मग तुम्ही साहेबांना सांगा ना, साहेबांना मी त्याच्या संदर्भात DYSP साहेबांना
कोण साहेबांना? कोण
हा, कुणाला?
तसं निवेदन दिलंय साहेबांना.
SP साहेबांना ना ह्या अलाउड नाहीये पहिली गोष्ट. मला शासनाचं पत्र दाखव मला काय असेल तर.
तसं परिपत्रक दाखवा मला. तुम्ही पत्रक दाखवा ना अलाउड नाही म्हणून. तुमच्याकडे पत्रक पाहिजेत ना.
कोण मी काय दाखव? तू घेऊन आला माझ्याकडे, मग आम्हाला गुन्हा दाखल करावा लागेल का?
नाही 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 नाही, परिपत्रक तुम्ही दाखवा मला. हा, गुन्हा दाखल करा ना. कोणता खोटा गुन्हा दाखल करा ना. मागच्या वेळी गेलता तेव्हा
बरं महेश, कुठल्याही गोष्टीचं कसं असतं, आधी चर्चा करावी लागते.
3
तुझं
चर्चेमध्ये ऐक ना, ऐक ना, ऐक ना,
महिन्यापासून ऐका ना,
काय प्रश्न आहे तुझं ते बंद कर.
चर्चेमध्ये केली ना
एक मिनिट, तुमच्याशी बोलत नाही मी, साहेबांशी बोलतोय.
तुमचं काय प्रश्न आहे ते सांग.
महेश, काय माहिती का, कुठल्याही गोष्टी ऐक ना, कुठल्याही गोष्टीची चर्चा करायची आधी चर्चेला ये, चर्चेमध्ये नाही झाला तर मग गोष्ट वेगळी.
3 महिन्या अगोदर निवेदन दिलं होतं मी. साहेब तुमच्याकडे किती वेळा आलो मी?
तुम्ही डायरेक्ट लाईव्ह करता ना, ते चुकीचं आहे ना रे.
केली ना व्यवस्था, पाणी आहे म्हणतात ना.
आता एवढी एवढी लोक येतात आपल्याकडे, ऐक ना,
पाणी आहे साहेब, तुम्ही पिऊन दाखवा ते पाणी बरं.
कुठलं काय झालं
ते
ऐक ना महेश, महेश,
पाणी प्यायला?
तुम्ही टाकी पाहिली का? ती पूर्ण घाण आहे आणि त्याच्या आतमध्ये पाखरं आहेत.
अरे सकाळपासून
बरं, अशी तक्रार दिली कुणी?
काय म्हणजे आम्ही तक्रार देणार तेव्हा तुम्ही काम करणार?
तसं नाही, पण आपण व्यवस्था करतोय ना, तुम्ही ते लाईव्ह वगैरे कशाला करताय?
अहो किती वेळा निवेदन दिलं मी तुम्हाला?
दिलं निवेदन, तेच विचारतो मी, तेच चर्चा करतोय आम्ही.
काय चर्चा करताय? जेव्हा आम्ही टोकाचा निर्णय घ्यायला लागतो.
तो लाईव्ह नको टाकू, लाईव्ह नको, चर्चेला ये, आपण चर्चा करू ना. तुझे काय मार्ग आहेत ना, मार्ग काढू ना आपण त्याच्यावर.
किती उशीर चर्चा? ऐका ना साहेब, आता हे मला बोलतात का पाण्याची ऐका ना, ऐका ना, ते काय म्हणते माहिती का, पाण्याची व्यवस्था केली तर तिथं जाऊन पाहिलं मी, टाकीत ना पाखरं पडले, जुरलं पडलेले आहेत, माती आहे, ठीक आहे.
पण तू कसं काय का प्रत्येक वेळेला लाईव्ह होतो ना, मग त्याच्यामुळे माणूस आहे माणसाचं. तसं सांगत मी तुला, पाण्याची व्यवस्था आहे नाही, पाण्याची व्यवस्था तिथे नाहीये.
हे पाणी सामान्य जनतेला तुम्ही पाजणार?
ज्याच्या खाली आपला फिल्टर लावलेला आहे,
हा हा,
हा
बाहेरचा नाही, आतमध्ये ना आपण फिल्टर लावलेला पाण्याचा, ज्याला पाण्याचा येते आपण तिथे जाऊन लोक पितात ना.
तुम्ही सांगा, आता तुम्हाला पगार आहे 50-60 हजार पगार आहे, तुम्हाला काही वाटत नाही, पण जेव्हा सामान्य माणूस येतो ना, ऐका ना,
ऐक ना, लोक तिथे जाऊन पितात ना पाणी. 50-60 तरी पगार असला ना तरी मी हॉटेलमध्ये जरी गेलो, 5 स्टार हॉटेलमध्ये स्वतःचं पाणी घेऊन जातो.
ऐका ना, ऐका ना सर, तर बाय शेतकरी जे येतात ना त्यांना 10 रुपयाची बॉटल परवडत नाही, त्याच्यासाठी ना.
मी बाहेरचं पाणी कधीच पित नाही, माझ्याकडे बाटली आहे पाण्याची. पण आजपर्यंत
कुणालाच परवडत नाही,
हा
असं कुठल्या आजूपर्यंत
परवडत नाही, बरोबर?
हा, तुम्हाला परवडते, तुम्ही पिणार, काय हरकत नाही, कारण
असं ऐक ना,
परवडत नाही कुणाला, कुणालाच
शासकीय अधिकारी आहे तुम्ही.
आजूपर्यंत कुठल्याही माणसाने अशी तक्रार केलेली नाही का आम्हाला पाणीच नाही, पाणीच नाही, पाणीच नाही.
परवडत नाही.
नाही लोक काय वैतागले, लोकांना त्यांचे अधिकारच माहीत नाही आहेत.
आतापर्यंत केलीच नाही तक्रार. आणि ज्याला जे पाणी मागतात ना, जे आमच्याकडे पाणी मागतात ना, तर आपण पाण्याचा त्याचा याला फिल्टर लावलेला आहे ना, तिथं पाठवतो त्यांना पाणी प्यायला.
नाही ना, जेव्हा ऐका ना, अशा माझ्याकडे 5-6 तक्रारी आल्या म्हणून मी तुमच्यावर निवेदन दिलं.
फिल्टर आहे ना आतमध्ये, चांगलं फिल्टर लावलंय, ॲक्वागार्ड लावलेलं आहे आपण. मग आमच्याकडे यायला पाहिजे ना लोकांनी तक्रारी, आम्ही देतो ना पाणी, फिल्टर लावलेलं आहे ना.
काय आता अहो तुम्हाला घाबरतात, तुम्ही खोटे गुन्हे दाखल यांच्या मार्गदर्शनामुळे आहेत ना महिला मारहाण करतात आणि खोटे गुन्हे दाखल करतात.
दीपक काय घेऊन दाखव ना फिल्टर आपला.
दोन सोय आहेत, दोन सोयी आहेत.
असा प्रकार किती वेळा घडलेले?
ॲक्वागार्ड लावलेला आहे आपला.
नाही नाही नाही, तुझ्याकडे असेल ना तक्रार दाखव ना मला. तुझ्याकडे लेखी तक्रार आले म्हणतो ना तू पिण्याच्या पाण्यासंदर्भात, दाखव ना मला.
कोणती तक्रार? कोणती लेखी तक्रार कशाला? समाज सुधारक कार्यकर्ता आहे मी, लेखी तक्रार
कसला
आणि आपण त्याला पाण्याची
अधिकाऱ्यांना द्यायची असते.
समाज सुधारक आहे?
व्यवस्था केलेली आहे ना, पाण्याची व्यवस्था
कुठले समाज सुधारक आहे?
निर्भय महाराष्ट्र पार्टीचा आहे मी.
कुठले कुठे पार्टी आहे ती?
पाण्याची व्यवस्था केलेली आहे, पाण्याची
तुम्हाला माहित नाही का? तुम्ही याच्या आधी खोटे गुन्हे दाखल केले तुम्हाला माहित नाही का साहेब?
नाही, मला नाही माहिती, आम्हाला नाही माहिती. मी तुझ्यावर केलेलं का पार्टीवर नव्हतं केलं?
हा, म्हणजे खोटे गुन्हे दाखल करते मान्य आहे तुम्हाला.
हा, आम्ही खोटे गुन्हे दाखल नव्हते केले.
तुम्ही निकतच तर म्हणालात, तुम्ही निकत काय म्हणालात का खोटे गुन्हे दाखल केले ना मी
विचार ना तू, आमचे खोटे गुन्हे नव्हते, आमचे गुन्हे खोटे गुन्हे नव्हते का?
पाण्याची व्यवस्था आहे.
गुन्हे
ऐक ना, आपलं
म्हणालात का तुम्ही खोटे गुन्हे दाखल केले ना मी?
जे पाण्याची व्यवस्था आहे ना, पाण्याची व्यवस्था आपला ॲक्वागार्ड लावलेली आहे आपण पाण्याची व्यवस्था 6,000 आहे.
मग साहेबांना ते सांगतात हे टाके दाखवतात लोक.
ही टाकी जनरल लोक दोन्हीकडे पाणी वापरतात.
दोन सांगितले, दोन ठिकाणी व्यवस्था आहे.
पण स्वच्छ पाणी द्यायला हरकत काय तुम्हाला?
नेऊन दाखव ना,
स्वच्छच आहे.
दोन ठिकाणी
हे नेऊन बघ, ॲक्वागार्ड आहे, ॲक्वागार्ड.
स्वच्छ आहे. आता पूर्ण फेसबुक लाईव्ह मध्ये तुम्ही पहा, हे पुन्हा एकदा पहा तुम्ही, का स्वच्छ पाणी आहे का ते?
चल ना, तुला दाखवतो ॲक्वागार्ड लावलेला ना, ॲक्वागार्ड जा घेऊन दाखव,
आज चला मला दाखवा.
जा दाखवा, जा तुम्ही जा,
ॲक्वागार्ड ॲक्वागार्ड दाखवतो,
हा
अरुण जरा, अरुण जा बघा.
ॲक्वागार्ड लावलं इथे लावलं
दाखवा, ऐकवा कुठे आहे तुमचा?
अंगणवाडी नाही घेतली.
नाही पाणी बघा ना किती थर्ड ग्लास आहे ते. पाक जर त्याच्यात झुरलं पडलं तर असं पाणी लोकांना प्यायला देता तुम्ही. ताटं धुणं पण पाप आहे त्याच्यात.
ओपन नाही ते, ओपन असतं ते.
हे तरी चांगले आहेत का नाही? का हे पण असेच आहेत? टाके साफ केलं का नाही? आता हे जर तुम्ही आता इथे लोक कसं काय येणार? कुठे कुठे आहे ते ॲक्वा?
हॅलो, हा बोल.
ॲक्वा कुठे आहे? नाही, इथली परिस्थिती पाहिली ना माणूस आतमध्ये येणारच नाही ना. इथे मच्छर किती, घाण किती, हे तुम्ही दृश्य पहा. हे तुमचं ॲक्वाचं पाणी हे साहेब पितात का हो? हे तर पिण्याचं पाणी आहे ना, हे तर बंद आहे
सकाळपासून बंद होतं ना.
सकाळपासून. काय चालू आहे का नाही? बाप रे बाप, भयानक परिस्थिती आहे साहेब. तुम्ही हे पाणी सांगता तर हे पण पाणी नाही. काय बोलणार आता याच्यावरती? आता एवढी सामान्य जनता करत बसणार आहे का? चालू झाले नाही झाले. हे पण इथला पण जो ॲक्वा आहे त्यातला पण कोणतीही तारतम्यता नाही आहे. आणि इथली तुम्ही गलिच्छ पहा. आणि इथं पिण्यासाठी ग्लास नाही आहेत का? ग्लास साहेब, मला इथलं पाणी प्यायचे ग्लास नाही आहेत का साहेब? अहो बघितलंच तर तिकडे चलचा विषयच नाही. इथं पाण्यासाठी ग्लास तर पाहिजेत. आणि तुम्ही हे पाणी पिता का?
आम्ही स्वतः पाणी पितो आता.
अहो पण पाणी चालूच नाही इथं, पिणार काही?
आणि आता तो लावला, आता असं लावला.
अहो, काय कारण देता उडवीची? साहेबांना सांगा चला ते बंद आहे.
चालू आहे ते.
अहो, दाखवा बरं मला पाणी, आणा पाणी ते त्याच्यात.
त्याला वेळ लागेल ना.
आता किती वेळ लागेल तोपर्यंत माणूसाचा गला सुकून उपोषण होईल एवढ्यात. त्यांना म्हणा तुमच्यासारख्याच बंद पडलेल तो ॲक्वा पण. सांगा आता त्यांना. हो सर, सांगा त्यांना.
नाही मग त्यांचं पत्र आलं नाही.
येऊ का
ते आता ते व्हॉट्सअपला आलंय, प्रत्यक्ष तुमच्या येऊन राहिले तिथे ते.
आलं
आली नाही का?
साहेब? तो ॲक्वा पण बंद आहे,
त्यांनी दाखवलं दाखवलं त्यांना, ॲक्वा सकाळपासून चालू केलेलं नव्हतं, त्याच्यामुळे तो आता चालू ठेवलाय.
हा केला चालू केला ना,
तो होत पण नाही चालू. आणि त्याच्या साईडची जी परिस्थिती आहे ना, तुम्ही एकदा स्वतःहून पहा, एकदम असे पूर्ण घाण आहे.
एकदा करून घेतो मी, दुरुस्त करून सांगतो
करून घेतो.
आणि हां
लगेच करा सांगतो. त्यांना बोलवा, पाणी पुरवठ्याच्या वाले कोण असेल
नाही इथे लावा ना साहेब, इथं पाण्याचे लावा ना, ते ग्लास वगैरे लावा ना.
हे म्हणतात आम्हाला व्हॉट्सअपला पत्र
नाही लावता येत आपल्याला,
का नाही लावताय?
आलंय, तर ते साहेब सकाळी येतात नाही तेवढी लावू
तिथं जागा आहे ना त्यांची.
पाणी वगैरे पाहिजे ना त्याला
पाण्याचा कनेक्शन दिलं मला.
मग तिथे ग्लास ठेवा, हाताने पाणी पिणार का लोक?
ठेवू आपण ग्लास बी ठेवायला सांगा त्यांना
ठेवू ना ग्लास वगैरे काय असेल.
का मॅडम आले हो मला येऊ?
मॅडम
ठीक आहे चालेल, तुमची इच्छा आहे. मॅडम आले लाईव्ह करतो.
नाही, या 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 ना, आपण चर्चा करू.
हां, काय हरकत नाही. काय चर्चा करायची?
ते या ना, एक पत्र आलंय कचऱ्याचं टपाला, ते घेऊन या.
पाण्याच्यासाठी चर्चा करायला लावताय तुम्ही आणि लाईव्ह करतो त्याला काही हरकत नाही ना तुमची?
तुम्ही मॅडम आल्या या,
नाही हरकत आहे का नाही ते सांगा तुम्ही.
आम्हाला परवानगी देता येत नाही.
कसली?
मॅडम आल्या या. मी सांगितलं तुम्हाला, पाण्याचं बघितलं, तुम्हाला सांगितलं, समाधान नाही झालं, मी दुरुस्त करायला लावतो बस.
पाणी चालू नाही आहे असं तुम्ही आता आम्ही सांगितलं, कधी बसून सांगितलं, हे काही बरोबर नाही साहेब तुमचं, याला काही तारतम्यता नाही आहे.
आज करायला लावतो, आज करायला लावतो.
ते पण बंद पडलेले पूर्ण. आणि कायदेशीर पत्रानुसार आहे ना, नागपूर खंडपीठाने याच्या अगोदर देखील पत्र दिलं होतं.
ठीक आहे, आता ह्यांचा विषय महत्वाचा आहे, तुम्ही चला.
आमचा पाण्याचा विषय पण महत्त्वाचा आहे, तुम्ही गांभीर्यात घ्या जरा.
हो ते आहे ना, मग केलं ना, आता केलं ना, आम्ही बी गांभीर्यानेच घेतलं.
आणि जर उद्या नाही झालं तर मी पुन्हा येईल.
ठीक आहे,
उद्यापर्यंत नाही मला भेटलं पाणी प्यायला तर मी पुन्हा येईल, मी आधीच सांगतो.
होईल उद्या. त्यांना बोलावतात. आणलं का?
आता गट विकास अधिकारी भोसले हे म्हणालेत की पाण्याची व्यवस्था आज पूर्ण दिवसभरातून करतो, तरी देखील जर त्यांनी केली नाही तर पुन्हा एकदा आपण इथे फेसबुक लाईव्ह करण्यासाठी येऊ. आणि मॅडम आल्या की त्यांच्याशी भेट घेण्यासाठी देखील आपण येऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र.